कामगार मंत्र्यांच्या सांगलीत कामगार आयुक्त जागेवर नसल्याचे मनसेकडून उघडकीस, मनसेकडून कामगार कार्यालयाचा बुरखा फाड. कामगार मंत्र्यांच्या सांगलीत काम कामगार आयुक्त जाग्यावर नसल्याचे मनसेकडून उघडकीस आणण्यात आलेले आहे. यावेळी मनसैनिकांनी सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयात जाऊन अधिकारी जागेवर आहेत याची तपासणी केली. यावेळी कामगार आयुक्तांवर मनसे नेत्यांनी गंभीर आरोप केलेले आहेत. यापुढे कामगार आयुक्त जागेवर नसतील तर पुढच्या वेळेला कामगार कार्यालयाला टाळं ठोकलं जाईल असा इशारा मनसे नेत्यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर राधेकृष्ण कंपनी ब्याण्णव सालापासून सुरू आहे, मात्र एकही कामगार नोंदणीत नाही. कामगार तपासणीवेळी पंचवीस तीस कामगार नोंदणीत दाखवले जातात, मात्र नोंदणीत नाही. अशा पद्धतीने दीडशे ते दोनशे कर्मचारी परप्रांतीय कंपनीमध्ये राहतात. याबाबत पोलीस स्टेशनला पत्र दिलेलं आहे, कामगार आयुक्त यांना पत्र दिलेलं आहे. यावर कारवाई झाली नाही तर येणाऱ्या आठवड्यामध्ये याही कंपनीमध्ये आम्ही घुसून या कामगार मंत्र्यांचा आणि कामगार आयुक्त यांचा पर्दाफाश करत मराठी तरुणांवरती अन्याय कसा केला जातोय आणि शासकीय यंत्रणा कंपन्यांना पाठीशी कसे घालतायत हे सर्व क करण्यासाठी आठ दिवसात राधेकृष्ण कंपनीत घुसून वस्तुस्थिती बाहेर काढण्याचा इशारा मनसेनं दिलेला आहे.
त्यांचे जिल्ह्यात प्रश्न आहेत, SANGLI एम I D सीमध्ये प्रश्न आहेत. अनेक वेळा आम्ही कामगार आयुक्तांकडे येतोय. गेले पंधरा दिवस झालं, पंधरा मी पाच वेळा चक्कर मारली, निवेदनं दिली, कामगार आयुक्त या ठिकाणी नसतोय. अनेक दिवस या या ठिकाणी अनेक परप्रांतीय लोक कामाला आहेत. आता मराठी पाट्यांचा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलाय तरी कामगार आयुक्त मराठी पाट्याचं निवेदन द्यायला गेलं तरी कामगार आयुक्त नाही. मग हा कामगार आयुक्त जातो कुठे? ह्यांना विचारलं तर ह्यांचे कर्मचारी सांगतात कामगार कामगार मंत्र्यांनी सांगितले आम्हाला विचारल्याशिवाय काही करायचं नाही. मग काय कामगार मंत्र्याच्या गोट्यात कामाला आहेत का हे? मग हे कामगार मंत्री आमच्या जिल्ह्यातला असून आमचा उपयोग काय? इथल्या जर कामगारांवरती अन्याय होणार असतील, इथल्या कामगारांचे प्रश्न जर सोडवायला इथं कामगार आयुक्त किंवा कर्मचारी नसतील तर ह्या कामगार आयुक्त कार्यालयाचं करायचं काय? आज आम्ही या ठिकाणी फक्त त्यांना निवेदन देऊन त्या ठिकाणी त्यांना सांग सांगण्यासाठी आलोय, जाब विचारण्यासाठी आलोय, कामगार आयुक्त तपासण्यासाठी आलोय कुठं आहे. पुढच्या वेळेला येईल तर ह्या कामगार कार्यालयाला टाळच ठोकीन, मनसे स्टाईलनी टाळं ठोकलं जाईल. पुन्हा कामगार कार्यालय आणि ह्याच्या कामगार मंत्र्याच्या घरासमोर बसण्यात येईल सर्व क कर्मचारी घेऊन जिल्ह्यातले. अत्यंत लाज वाटते या कामगार मंत्र्यांना. तर ही काय होमदांडगा कामगार मंत्री आहे ना, काय कामगार कायद्यातली अक्कलच नाही आहे. ही मिरज तालुक्यातली त्यांच्या मतदारसंघातले कर्मचारी आहेत, ती अनेक वेळा त्यांना भेटायला गेले तर त्यांना हाकलून देईल म्हणतात. एवढी कसली मजुरी? मग हे काय कामगार इथल्या आस्थापनांकडून पाकिटं घेतात का? कामगार मंत्र्यांना हप्ते आहेत का? मग ह्या कामगारावर अन्याय काय होतात? साधं शासनाच्या नियमाप्रमाणे मिनिमम वेजेस, मिनिमम बेसिक पगार यांना चौदा पंधरा हजार रुपये मिळायला पाहिजे. आज सव्वीस सव्वीस वर्ष त्या स्पिनिंग मिलमध्ये कामाला आहेत ही लोकं, ह्यांना पगार सात हजार आणि आठ हजार, ह्यांना मिनी मिनिमम वेजेसवरती काम मिळत नाही.
बेसिक पगार यांना देता येत नाही, त्याची दखल ही कामगार आयुक्त घेत नाही, कामगार मंत्री घेत नाही. सगळ्यात खेदाची गोष्ट, कामगार मंत्री घेत नाही. या कामगार मंत्र्याचं करायचं काय? मी आपल्याद्वारे कामगार मंत्र्यांना पण मी या ठिकाणी सांगतोय की या आज आम्ही कामगार आयुक्त कार्यालयावर आलोय, पुढच्या वेळेला येईन ते कामगार मंत्र्याच्या घरावर येईन. ताबडतोब ह्या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे. त्याचबरोबर राधेकृष्ण म्हणून आम्ही अनेक कंपन्यांची तक्रार केली होती या ठिकाणी. राधेकृष्ण म्हणून कंपनी आहे, ब्याण्णव सालापासून ती कंपनी आहे, एकाही कामगार नोंदीत नाही, एकही कामगार नोंदीत नाही. कामगार तपासणी व्हिजिटला गेल्यानंतर पंचवीस तीस कामगार नोंदीत दाखवतात, नोंदीत नाही आहेत, कामाला दाखवतात पण ते नोंदीत नाही आहेत. परंतु वस्तुस्थिती अशी आहे की <clears throat> दीडशे दोनशे कर्मचारी परप्रांतीय आतमध्ये राहतात, राहायला यांनी खोल्या केलेत कंपनीच्या आतमध्ये. त्या बाबतीत आम्ही पोलीस कुपवाड पोलीस स्टेशनला पत्र दिलंय, कामगार आयुक्तांना पत्र दिलंय. येणाऱ्या आठवड्यामध्ये त्याही कंपनीमध्ये आम्ही घुसून ह्या कामगार मंत्र्याचा आणि कामगार आयुक्तांचा पर्दाफाश करणार आहे की ही कसं खोटं बोलतात, कसं मराठी तरुणांवरती अन्याय करतात आणि कसं ह्या कंपन्यांना पाठीशी घालतात. हे सर्व करण्यासाठी आम्ही येणाऱ्या काळामध्ये या आठ दिवसामध्येच आम्ही राधेकृष्ण कंपनीत घुसून तिथले परप्रांतीय हुडकून काढल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Sangli.